हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांना माहितीच आहे की कालपासून नवरात्र सुरू झालेलं आहे आणि मी सांगते माझा काही नवरात्राबद्दलचा काही अनुभव. जसं की तुम्ही जाणता, माझी आणि भाग्येशची ओळख नवरात्रामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे नवरात्राला आम्ही नेहमी दरवर्षी लव ॲनिव्हर्सरी म्हणून सेलिब्रेट करत आलो होतो आणि करतोय. मी करते, मी त्यांनी नसले तरी मी करते. आणि सांगायची गोष्ट ही की आज मी व्हिडिओ रेकॉर्ड का केला आहे की काही अनुभव आपल्याला येतात, ज्या अनुभवातून आपण काही निर्णय घेतो. तसाच एक निर्णय मी काल घेतलेला. मी आमच्या सोसायटीतल्या मंडळाच्या देवीला पंचीपाळ जे असतं त्याच्यामध्ये आपण हळद कुंकू वगैरे भरून देवासमोर ठेवतो, ते दान केलं. आणि का केलं त्याच्यामागे एक स्टोरी आहे. एक स्टोरी म्हणजे लास्ट इयरची स्टोरी आहे की मी जसं की आमच्या सोसायटीमध्ये जायचे आणि देवीला हळदी कुंकू वाहून प्रॉपर मी माझे लावून घ्यायचे. कारण की मी आधीपासूनच ते पाळलं नाही आहे की हे नाही लावायचं ते नाही लावायचं, असं काहीही मी पाळत नाही. आणि मी देवीला स्वतः कुंकू लावते, मी देवीला लावून मला पण लावून घेते, मी सगळं असं करते. म्हणजे देव काही म्हणत नाही किंवा कुठल्या शास्त्रात असं सांगितलेलं नाही आहे की आम्ही स्त्रिया या ज्यांना पती नाही आहे त्यांनी कुंकू लावू शकत नाही देवाला किंवा देवीला, असं काही नाही आहे. सो मी करायची. तर मागच्या वर्षी काय झालेलं, एक दोन दिवसानंतर मला असा अनुभव आला की मी जेव्हा ही आमची सोसायटी आहे बघा, हा जो व्हिडिओ दिसतो ना तुम्हाला, सो माझा अनुभव सांगते की मी जसं जायची तर मग सगळं झाल्यानंतर मी हळदी कुंकू लावण्यासाठी एकदा ना पंचीपाळ शोधत होते, तर ते सापडतच नव्हतं. आणि सापडलं तरी एक पंचीपाळ असं होतं की त्याच्यामध्ये काहीच नव्हतं, हळदी कुंकू वगैरे. तर मला सांगा, देवी बसली आहे, देवीच्या तिथे कोणी रिकामं हळदी कुंकाचं ठेवेल का करंडा किंवा पंचपाळ वगैरे? सो म्हणजे असं काही असतात व्यक्ती की ज्यांना म्हणजे भले शास्त्रात नाही दिलं पण माणसांच्या डोक्यात हे बिंबवलं गेलेलं आहे ना की आमच्यासारख्या स्त्रिया ज्यांना पती नाही आहे त्यांनी कुंकू हळद वगैरे काही लावायचं नाही, देवाला असं करायचं नाही. हे शास्त्रात नसलं तरी माणसांच्या डोक्यात भरवलं गेलेलं आहे आणि ते डोक्यातून आपण नाही काढू शकत. सो मला तो अनुभव आला मागच्या वर्षी की मला जेव्हा हळदी कुंकू व्हायची वेळ आली तेव्हाच कसं पंचपाळ दररोज गायब होते. मग मी लास्ट इयरच ठरवलं की आता मी पुढच्या वर्षी देवीला मी स्वतः पंचपाळ घेईल विकत आणि मी देवीला देईल. देवीला मी देण्याकरी मी काही फार मोठी नाही आहे, पण माझी अशी इच्छा होती की म्हणजे अशी वागणूक नाही द्यायला पाहिजे. म्हणजे काही समाजकंटक असतात की ज्यांना बदल नको असतात किंवा बदल स्वीकारायचे नसतात. ठीक आहे ना, मी तर कधी कोणाला म्हणत नाही की या मला कुंकू लावा किंवा मला हे करा, पण मी करते ना देवाला, मीच लावतीये, माझी इच्छा आहे. सो तुम्ही असं नाही करू शकत. सो माझा हा अनुभव सांगण्याचा उद्देश हाच आहे की समाज हा सहजासहजी बदलू शकत नाही. सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांनी पण खूप त्रास सहन केला, तेव्हा कुठं बदल झालेला आहे. सो मग आपल्याला पण जो बदल हवा आहे त्याला पण आपल्याला बराचसा त्रास सहन करावा लागणार आहे. And I am ready to handle this all things. But कसं असतं ना, काही लोक आपल्याला डिस्टर्ब करण्याचा सतत प्रयत्न करत असतात, पण आपण आपल्या लाईफमध्ये आपल्याला काय करायचं ही आपली चॉईस आहे. आपल्याला कसं जगायचं ही आपली आपली पूर्णतः आपली जिम्मेदारी आहे. सो कोणी काही जरी म्हटलं किंवा कोणी काही जरी केलं तर मी माझे जे काही काही नियम लागू करून घेतले स्वतःला ते कधीच बदलणार नाही. आणि समाज आहे हा बदलायला वेळ लागेल, पण बदलेल नक्कीच.